बाई देवा, ह्यात 100ची नोट. रात्री पप्पा दादाला वह्या 100ची नोट दिलती, चल त्याला देऊन येते. दादा मला लई चिडवणी करत, ती मला लई चिडवणी करत, त्याला आता चांगलाच गडवते.
अयो, लईच पाय दुखायला लागले ते बाबा. लय खेळू आज. आता दिदीलाच गोड बोलतो, दिदीलाच पाय दाबायला होतो.
दाद्या.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बरं झालं का ही बी आली. आता हिला साखरवणे गोड बोलतो आणि पाय दाबून घेतो. काय ग तिथं बाय?
काय नाही रे दाद्या, फक्त एक काम होत.
अगं दिदे, तुझं राहू द्या अगं, माझं काम कर आधी तू. मी तुला 50 रुपये देतो, 50 रुपये. तेवढं माझं आधी पाय दाब की अगं. माझे सोने आहे की तू पिल्लू, तेवढं अगं दाब की अगं पाय तू. 50 रुपये देतो मी तुला.
अरे दाद्या, 50 रुपयेच काय घेऊन बसलास? मी तुला 100 रुपये देते, 100. तू माझा पाय दाब.
100 रुपये? चल चल, दाब दाबतो, चल चल.
अयो, मम्मी इथं कसं येऊन बसली?
अरे झालं काय खेळायचं तुमचं? आलं का धिंगाणा घालून?
मम्मी, तू एक शब्द सुद्धा बोलायचा नाही.
नाही नाही बोलत. बाई, कोणी दिवस उगवलाय आज? मी दररोज हिला शिवी देत असतो, किती पाय बी बोलत असतो, तीच पाय दाबायला लागले आज. दिवस काय मला वाटतं दुसरीकडेच उगवला का काय? अरे काय चालू आहे तुझं?
पाय दाबायचा आला दिसत नाही होय.
न काय एवढी बहिणीची माया.
मग काय? अगं दिदे, आता झालं की तुझं पाय दाबून. आता दे की 100 रुपये अगं दी.
बर धर 100 रुपये. थांब, रात्री तुला वह्या आणायच्या होत्या ना, पप्पाने रात्री 100 रुपये दिले, तर माझं रात्री द्यायचं ध्यानच नव्हतं.
रे माझेच पैसे मला मागं देते वय काय?
कसं आहे? हल्ल्या ना मार रात्री दिलत ना पैसे.
ओ आहो पप्पा, काय आव रात्री पैसे द्यायचं होतं तर माझ्याकडे द्यायचे किंवा पैसे त्या दीदीकडे कशाला दिलं? तिने मला किती काम सांगितलं, पाय दाबून घेतलं.
काय झालं? तुझ्याकडं?
मग काय?
आणि मग पैसे दिले काय तुला?
माझेच पैसे मला माघार दिले ते.
नका दीदी बी कोणाकडं काम करून घेतलं, हुशार आहे दीदी म्हणा लागल. बर, हुशार झालास तू. तुला एक काम कर, मी तुला आणखी 50 रुपये देतो, तू माझं बी पाय दाबून दे.
अरे का बरं? 50 देतो की.
नका, मला माझ्याकडे 100 रुपये भागतो ते दोन वह्या.
अरे असू दे, अजून देतो 50 रुपये.
नग नग.
अरे ये.
नको.
आईला दीदी कस का हुशार झाली असेल? न काम करणारा कोण काम करून घेतलं, फायदा करून घेतलं. लोक दीदी हुशार आहे म्हणून लागेल बरं का.